होत जीवन आमचं अंधारात. शाहू राजांनी जोडलंय माझा शाहू राजा, कोल्हापूरचा शाहू राजा, रांगड्या मातीतला शाहू राजा, आरक्षणाचा जनक शाहू राजा. काय केलंय शाहू राजा? शाहू राजांनी जोडलंय माणुसकीच नात. मना मनातील जना जनातील अंतर मिटवलं, मना मनातील जना जनातील अंतर मिटवलं. माऊली हो, आपली परंपरा कसली आहे? माणसं जोडण्याची. कसली परंपरा आहे?
माणसं जोडण्याची.
खालना आवाज येऊ द्या. आपली परंपरा कसली आहे? आणि काही धर्मांध लोकांची माणसं मारायची परंपरा आहे. म्हणून कोल्हापुराच्या कोल्हापूर नगरीमध्ये गोविंद पानसरेंसारखे कार्यकर्त्याची हत्या केली जाते आणि तुम्ही आम्ही फक्त बघत राहतो. त्यांचे त्यांचे खरे मारेकरी कोण आहेत, त्याच्या मागचे कोण आहेत मास्टर माइंड, याचा विचार केला पाहिजे. दाभोळकरांची बुद्धांचा विचार घेऊन जाणाऱ्या डॉक्टर नरेंद्र.